हिंगोलीत काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी यांची येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतीच बैठक घेण्यात आली. कळमनुरी, हिंगोली, वसमत या तिन्ही विधानसभा काँग्रेसला सोडण्यात यावा अशी मागणी यावेळी इच्छुकांनी तथा कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांकडे केली आहे. यावेळी हिंगोली, कळमनुरी आणि वसमत या तिन्ही विधानसभा काँग्रेसला सोडण्यात याव्या अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी मतदारसंघातील कार्यकर्त्यांची तथा पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मागील झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षाचे नागेश पाटील आष्टीकर यांना जिल्हाभरातून लीड मिळाल्यानं महाविकास आघाडी एकत्रपणे लढवून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागा निवडून आणू असा निर्णय करण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाकडून तिन्ही विधानसभेवर जोर लावून महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणणार असल्याची माहिती यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई यांनी यावेळी दिली आहे.